ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस पंच्याण्णव, अध्याय पाचवा, कर्मसन्यासयोग. श्री गणेशाय नमः. हि स्पर हि ये संस्पर्शजा भोगाः ते दुःखयोनय एव आद्यवन् आद्यन्तवन्तः कौन्तेय बुधः तेषु न रमते. कारण इंद्रिय व विषय यांच्या संयोगाने निर्माण होणारे जे हे भोग वा सुखाचे अनुभव आहेत ते वासनांची तृप्ती कधीच होत नसल्याने अंततः दुःखालाच कारणीभूत होतात. तसेच हे सर्व भोग वा सुखाचे अनुभव उत्पत्ती व नाश यांनी युक्त आहेत. हे कौंतेया, म्हणून तत्वज्ञानी व बुद्धिमान पंडित त्या विषयांमध्ये कधीच रममाण होत नाहीत. जिहीं आपणपें नाहीं देखिले तेचि इहीं इंद्रियार्थ इंद्रियार्थी रंजले, जैसे रंकू का आळू कैले तृषा तुषांते सेवी. नातरी मृगे तृषा पीडिते संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकुनी येती. तैसे आपणपें नाहीं दिठे जयाते स्वदु स्वसुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषय सुख आहे हे बोलणेची सारिखे नोहे, तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगामाजी. सांगई वात वर्ष आतपू धरे, ऐसे अभ्रच्छायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळारे करावी का. म्हणून विषय सुख जे बोलिजे ते नेणता गा वाया जल्पिजे, जैसे महुरका म्हणिजे विषकंदाते. ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणीते म्हणती जळू, तैसा सुखप्रवादू बरळू विषयी कुहा. हे असो आघवी बोली सांगपा सर्पफणीचा सावली, ते शीतल होई का केतुली मुशकासी. जैसा अमिष कवळू पांडवा मीनू न सेवी तवची बरवा, तैसा विषय संगू आघवा निभ्रांत जाणे. ज्याप्रमाणे रंक म्हणजे कंगाल, कृपण वा आळशी माणूस आळू केले म्हणजे भुकेने ग्रस्त झाल्यावर तुषांते म्हणजे धान्याचा कोंडा देखील सेवन करतो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूप पाहिले नाही व ज्यांनी आत्मसुखाचा अनुभव घेतला नाही तेच ह्या जगात इंद्रियांपासून मिळणाऱ्या विषयभोगात रममाण होतात. नाहीतर तृष्णेने व्याकुळ झालेली हरणे संभ्रमित झाल्याने खऱ्या पाण्याला विसरतात आणि मग बरडिते म्हणजे माळ रानावरील उन्हाच्या झळांना वा मृगजळाला तोय बुद्धी म्हणजे पाणी समजून तिकडे धावून जातात. त्याप्रमाणे ज्यांनी आपणपे म्हणजे आत्मस्वरूप दिठे म्हणजे पाहिलेले नाही आणि ज्यांना स्वसुखाचा खरांटे म्हणजे दुष्काळ असतो त्यांनाच हे विषयभोग गोमटे म्हणजे गोंडस वाटतात व आवडतात. एरवी विषयभोगांमध्ये सुख आहे असे बोलणेच सारिखे म्हणजे योग्य नाही. तरीही त्यातच सुख आहे असे मानले तर मग आकाशातील विजेच्या स्फुरणाने जगामध्ये पहाट का होत नाही वा उजाडत का नाही? आतपू वात वर्ष म्हणजे ऊन, वारा व पाऊस यांचे निवारण जर ढगांच्या सावलीने होत असेल तर त्रिमाळिके धवळारे म्हणजे तीन मजल्यांची चुनेगच्ची घरे बांधण्याचे प्रयोजन काय आहे हे तूच सांग. म्हणून विषकंदाला म्हणजे बचनागाला महुर म्हणजे मधुर म्हणणे जसे व्यर्थ आहे त्याप्रमाणे विषयभोगांमध्ये खरे सुख आहे असे बोलणे म्हणजे विषयांचे सत्य स्वरूप न जाणता केलेली वायफळ जल्पिजे म्हणजे बडबड होय. नाहीतर भौमा म्हणजे भूमिपुत्राला मंगळ म्हणतात अथवा रोहिणीते म्हणजे मृगजळाला जल म्हणतात, पण तसा अनुभव येत नाही. त्याप्रमाणे विषयभोगांमध्ये खरे सुख आहे असे बोलणे म्हणजे मूर्खासारखे बरळणे होय. हे सर्व बोलणे असो, सर्पाच्या फण्याची सावली मूषकाला केतुली म्हणजे कितीशी शीतल वाटेल हे तूच सांग. हे पांडवा, मिनू म्हणजे मासा जोपर्यंत गळाला लावलेल्या अमिषाचा कवळू म्हणजे घास घेत नाही तोपर्यंतच बरवा म्हणजे चांगला सुरक्षित असतो. त्याचप्रमाणे माणसाला जोपर्यंत विषयभोगांचा संग वा चटक लागत नाही तोपर्यंतच माणूस सुरक्षित व सत्कार्य करण्यास समर्थ असतो. हे विरक्तांची दिठी जै न्याहाळी जे किरीटी तै पांडुरोगाची पुष्टी सारखे दिसे. म्हणून विषयभोगी जे सुख ते साध्यंतची जाण दुःख परी काय की जे मूर्ख नसेविता सारे न सरे न सेविता न सरे. ते अंतर नेणती बापुडे म्हणून अगत्य सेवणे घडे सांगई पूय पंकीचे किडे काय चिळसी घेती. तया दुःखिया दुःखची जिव्हार ते विषय कर्दमीचे दरदुर ते भोगजळीचे जळचर सांडिती केवी. आणि दुःखायोनी जिया आहाती तिया निरर्थका तरी नव्हती जरी विषयांवरी विरक्ती धरिती जीव. ना तरी गर्भवासादी संकट का जन्ममरणीचे कष्ट हे विसावे विण वाट वाहावी कवणे.
जरी विषयी विषयो सांडिजेल तरी महादोषिके वासी बसिजेल आणि संसारू हा शब्दू नव्हेल लटिका जगी. म्हणून अविद्यात नाथिले ते तिहीची साच दाविले जिही सुखबुद्धी घेतिले घेतले विषय दुःख. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय वोखटा तू झणे कही या वाटा विसरो विसरो निजाशी. पै याते विरक्त पुरुष त्यजिती का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे. हे किरीटी, विरक्त पुरुषांच्या दिठी म्हणजे दृष्टीने हे विषय व विषयभोग न्याहाळून पाहिले असता ते सर्व पंडुरोगाने पुष्ट झालेल्या म्हणजे सूज आलेल्या अत्यंत निशक्त शरीरासारखे दिसतात. म्हणून विषयभोगांपासून प्राप्त होणारे क्षणिक सुख हे साद्यंत म्हणजे पूर्णतः दुःखकारक आहेत हे ध्यानात घे. परंतु मूर्ख लोक काय करणार? अशा दुःखदायक विषयभोगांचे सेवन न करता ते राहूच शकत नाहीत. त्या बापुड्या लोकांना विषयांचे अंतरंग म्हणजे खरे स्वरूप न समजल्यामुळे त्यांच्याकडून विषयभोगांचे सेवन अगत्याने व आवडीने घडते. पूयपंकीचे म्हणजे पुवाच्या चिखलातील किडे पुवाचा कधी किळस करतात का तूच सांग. दुःख म्हणजेच त्या दुःखी लोकांचे जीवन होऊन बसते. विषयरूप चिखलामधील ते दुर दरदुर म्हणजे बेडूक आणि विषयभोगांच्या डबक्यातील ते जळचर प्राणी त्यांचे सेवन करणे कसे सोडतील? नाहीतर गर्भवासादी संकटे आणि जन्ममरणामधील कष्ट यांची अविश्रांतपणे चालणारी वाट कोणी वाहावी म्हणजे चालावी. जर विषयासक्त जनांनी विषयांचा त्याग केला तर महादोषांनी कोठे वस्ती करावी आणि मग संसार हा शब्द जगात लटिका म्हणजे खोटा नाही का ठरणार? म्हणून ज्यांनी ह्या विषयभोगातील दुःखच सुखबुद्धीने घेतले त्यांनीच अविद्या, अज्ञान, माया या मिथ्या गोष्टी सत्य आहेत असे इतरांना दाखविले. ह्या कारणाने हे सुभटा म्हणजे महावीरा, विवेकाने नीट विचार केला असता विषय वोखटा म्हणजे वाईट आहे हे ध्यानात येते. तू झणे म्हणजे कदाचित विसरोनी म्हणजे चुकून या विषयांच्या वाटेला जाशील तर तसे होऊ देऊ नकोस. कारण जे विरक्त पुरुष आहेत ते ह्या विषयांचा विष असल्याप्रमाणे त्याग करतात. ते निरीच्छा असल्यामुळे विषयां विषयांनी सुखरूपी विषयां विषयांची सुखरूपी दुःखे त्यांना आवडत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.